राष्ट्र संविधान का है तू ही शिल्पकार,
तू ही शिल्पकार, तू ही शिल्पकार.
तूने ही सिखाया है समानता का सार,
समानता का सार, समानता का सार.
राष्ट्र संविधान का है तू ही शिल्पकार, तूने ही सिखाया है समानता का सार. अपनी कलम से की है देश अर्चना, एक एक शब्द तेरा भीम गर्जना.
साहिब मेरे भीमराव, साहिब मेरे भीमराव, साहिब मेरे भीमराव, साहिब मेरे भीमराव,
साहिब मेरे भीमराव, साहिब मेरे भीमराव.
बाबासाहेब आंबेडकर, शिवछत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, संत कबीर, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, माता रमाई, माता भीमाई यांच्या प्रतिमेला अभिवादन करून आज या ठिकाणी मज पामरास आपली सेवा करण्याची सुसंधी भारतीय जनता पार्टी कामोठे यांच्या विद्यमाने लाडके आमदार प्रशांतजी ठाकूर साहेब, त्यांचे सर्व सहकारी कार्यकर्ते, नेतेगण, हॅपी सिंगजी, सर्व पदाधिकारी, मान्यवर यांनी उपलब्ध करून दिली त्याबद्दल त्यांचं. आणि आपण या ठिकाणी आता जे लवकर आलेले आहेत, उपस्थित राहिलेले आहेत, त्यांचा मी आभार मानतो. जे लेट येतील त्यांना काय मला माहित नाही. माझे वडील प्रल्हाद शिंदे यांच्या चरणी कोटी कोटी प्रणाम करून कार्यक्रमाची सुरुवात करत आहे. घटनाकाराचा इतका असीम आहे. मंचावरून सागर या समाजाला माझ्या आनंद शिंदेचा प्रथम हा जय भीम सप्रेम हुआ है. संगीत की दुनिया में, संगीत की दुनिया में सिर्फ सात सुर है, लेकिन सात समंदर पार मेरे भीम का नाम मशहूर है. सा जो लगाया भीम ने तो सारे एक हो गए, ग से ज्ञान पाकर हम सब नेक हो गए. म से मिली ममता, व से पंचशिला मिली है, ध से गए धम्म पुस्तिका और ये नी से दुनिया नीली नीली है. अंबेडकर में बुराई ढूंढी, अंबेडकर में बुराई ढूंढी पर उनको मिला ना सुराग कहीं. अंबेडकर में बुराई ढूंढी पर उनको मिला ना सुराग कहीं. अरे चांद पर भी दाग है पर वो भीमराव पर दाग नहीं.
उस चांद पर भी दाग है पर भीमराव पर दाग नहीं.
यहाँ पर हमारे अजीज दोस्त और ठेवलाय. काय बोलतो, जन्मल्यापासून माईक मध्येच बोलतोय. ठाकुर साहब, तवज्जो चाहूंगा. जिसे चांद मिल गया उसे किसी तारे की जरूरत नहीं. बिनेदार साहेब यांचं आगमन झालेलं आहे. धन्यवाद. कार्यक्रमात माझ्या पार्टीच्या वतीनं मी त्यांचा आभार मानतो. चौदा एप्रिलला त्यांच्यामुळे माझी सुरुवात होती आणि मी त्यांना सोडूनही जाऊ शकत नाही असं होतं. जिसे चांद मिल गया उसे किसी तारे की जरूरत नहीं. जिसे चांद मिल गया उसे किसी तारे की जरूरत नहीं. अरे जिसने आकाश छू लिया उसे किसी दायरे की जरूरत नहीं. जाओ जाकर कह दो तुम उन मौका परस्तों से, जिसे भीम मिल गया उसे किसी सहारे की जरूरत नहीं.
जिसे भीम मिल गया उसे किसी सहारे की जरूरत नहीं.
शिवबाची तलवार ना चमकली नसती तर या भारतात हा महाराष्ट्र आम्हाला कदापि दिसला नसता.
या भारतात हा महाराष्ट्र कदापि दिसला नसता.
दोनच राजे इथे गाजले. फरमाईश म्हणून जाते.
एक त्या रायगडावर, एक त्या रायगडावर, एक चौदार तळ्यावर.
करतो. महाराष्ट्राचे ख्यातनाम गायक आनंदजी शिंदे यांचा सत्कार करावा. सर्वांनी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या एकदा. कामोठे शहर अध्यक्ष भारत ठाकूर साहेबांना विनंती करतो.
विचार सांगे भीमाचा, नुसतंच गाणं लिहायचं म्हणून लिहायचं नाही. विचार सांगे भीमाचा, विचार सांगे भीमाचा, विचार सांगे भीमाचा, भीमाचा. माना सन्मानाची कुठलीही ओढ नाही. बंधूनो, खरोखर या ठिकाणी माझ्या अगोदर आमदार साहेब इथे येऊन बसले होते, तुमच्या सगळ्यांच्या आधी. मलाच लाजल्यासारखं.
आणि खरोखरच आणि म्हणून माना सन्मानाची कुठलीही ओढ नाही, कधीच आयुष्यात तडजोड नाही. आणि या पनवेल तालुक्यात तरी प्रशांत ठाकूर साहेब आमदारांना अजून तरी तोड नाही.
आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत विश्वकारुणी तथागत गौतम बुद्ध, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई आणि या महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करून कामोठे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून दरवर्षीप्रमाणे आयोजित करण्यात आलेला हा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचा उत्सव, या उत्सवासाठी आज आपल्या सर्वांच्या समोर आदरणीय आनंदजी आणि त्यांच्या सर्व पार्टीच्या माध्यमातून सुरेल अशा भीमगीतांचा नजराणा आयोजित करण्यात आला. या निमित्तानं मंचावर उपस्थित असणारे भारतीय जनता पार्टीचे रायगड जिल्ह्याचे अध्यक्ष अविनाशजी कोळी, या ठिकाणी उपस्थित असणारे भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे सरचिटणीस ॲडव्होकेट प्रकाशजी बिनेदार, या ठिकाणी उपस्थित कामोठ्याचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष रवी जोशी, इथे ज्यांनी या कार्यक्रमाच्या नियोजनासाठी पुढाकार घेतला ते आमचे सहकारी हॅपी सिंग, मंचावरती उपस्थित असणारे आमचे या कामोठ्याचे भारतीय जनता पार्टीचे अनुसूचित जाती मोर्चाचे अध्यक्ष मोहितेजी, या ठिकाणी उपस्थित असणारे मंचावरचे आमचे सर्व सन्माननीय नगरसेवक, भारतीय जनता पार्टीचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, इथे उपस्थित असणारे ॲडव्होकेट मंगेश दिवरजी, या ठिकाणी उपस्थित असणारे या ठिकाणी रवींद्र कांबळेजी, उपस्थित मंचावरचे सर्व सन्मान्य मान्यवर, समोर उपस्थित असणारे सर्व सन्मान्य मान्यवर, सर्व आज या ठिकाणी उपस्थित असणारे कामोठ्यामधल्या विविध राजकीय पक्षांचे या ठिकाणी उपस्थित असणारे पदाधिकारी, उपस्थित असणारे विविध सामाजिक संस्थांचे प्रतिनिधी, मोठ्या संख्येनं आनंदजी यांचा कार्यक्रम ऐकण्यासाठी आवर्जून उपस्थित असणारे कामोठावासीय, पनवेलवासीय, सर्व नवी मुंबईवासीय, सर्व उपस्थित भगिनी आणि बंधूंनो, मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपणा सर्वांना पुन्हा एकदा या भीम जयंतीच्या मनापासून शुभेच्छा देतो. चौदा एप्रिल पासून तो बौद्ध पौर्णिमेपर्यंत छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्याचबरोबरीनं वेगवेगळ्या महापुरुषांच्या जयंतीचा उत्सव साजरा होत असतो. पण या उत्सवाला कामोठ्यामध्ये त्याला पूर्णपणा तेव्हा येतो जेव्हा आनंदजींचा कार्यक्रम आपल्या सर्वांच्या समोर साजरा होत असतो. आमची दहा भाषणं आणि आनंदजींचं एक गीत हे मला वाटतं की आपल्या सर्वांना या ठिकाणी पुरेसं आहे आणि त्यांच्या गीतांचा नजराणा अनुभवण्यासाठी आपण आवर्जून येत आहे. तेव्हा आमची भाषणं होण्यापेक्षा आम्ही आपल्या सर्वांना या निमित्तानं मनापासून शुभेच्छा देतो. आनंदजींचा आवाज महाराष्ट्रात नाही, देशात गरजतो. देशाच्या सीमारेषा ओलांडून आता ते आणि त्यांच्या पुढच्या पिढ्या हे या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्याचबरोबरीनं जे महापुरुष होऊन गेले त्यांची सेवा करण्याचं काम हे त्यांचं परिवार, त्यांचं कुटुंब करताय. मी पुन्हा एकदा त्यांचं आपण सर्व कामोठावासियांच्या वतीनं मनापासून त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांचा हा भीमगीतांचा नजराणा कामोठ्यावासियांना, त्यांच्या पुढच्या पिढ्यांना, पुढच्या येणाऱ्या पिढ्यानपिढ्या अनुभवायला मिळावा इतकंच या निमित्तानं आपणा सर्वांसमोर सांगतो. पुन्हा एकदा आपण सुद्धा मोठ्या संख्येनं उपस्थित राहिलात, आपल्या मनापासून स्वागत करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय भारत.
पब्लिक ने बहुत ही एंजॉय किया है और हमें बहुत ही अच्छा लगता है कि ऐसे कार्यक्रम करें और लोग आके एंजॉय करें. काफ़ी लोगों ने आके हमें अप्रिशिएट भी किया है कि आपने बहुत अच्छा कार्यक्रम रखा है और प्रशांत दादा ठाकुर की सहमति से प्रोग्राम हुआ है, उन्होंने रखवाया है और हैप्पी सिंह जी जाके उनसे पूरा प्रोग्राम की पूरी अरेंजमेंट करके आए हैं. बाकी यहाँ के सब नगर सेवक जितने भी हैं हमारे कामोठे के, सबने पूरा सहयोग दिया है. सब आके पूरी लास्ट तक बैठे थे, पूरा सबने पूरा सहयोग दिया है, सबने पूरा सपोर्ट था सबका, सबका मिलके प्रोग्राम ये हुआ है. और
ये जो अ, आनंद शिंदे जी का जो सुरीले गानों का आनंद पनवेल के आमदार प्रशांत जी ठाकुर ने पूरा अ, सुना, क्या बताएंगे इसके बारे में?
बस एक्चुअली दादा बीच में जाने वाले थे कि दो गाने सुन के मैं जाता हूँ, बट उन्होंने इतना आनंद रखा, मतलब आनंद शिंदे जी ने इतना मतलब माहौल बना दिया कि दादा पूरे प्रोग्राम में बैठे, अपना पूरा टाइम छोड़ के, पूरा काम छोड़ के, उनको पूरा दादा ने एंजॉय किया है.
बाबा साहेब और रमाई का अ, आंखों का एक नजराना यहाँ पे माहौल तैयार हो गया और पब्लिक उसमें एकदम अ, अ, ये बाबा साहेब और रमाई के गीतों के ऊपर एकदम भावुक हो गए, क्या बताएंगे?
बस काफ़ी लोगों ने।
ठीक आहे, ठीक आहे, जाऊ दे.